नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष व सहकाररत्न रावसाहेब पाटील दादा यांचे दुःखद निधन. borgav परिसराचे भाग्यविधाते, अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक sahkarratn ravsahebpatil दादा यांचे वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी मंगळवारी दिनांक पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने borgav परिसरात शोककळा पसरली आहे. sahkarratn ravsahebpatil दादा यांची प्रकृती अस्वस्थ असल्याने त्यांना बेळगावमधील अरिहंत हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. गेल्या काही दिवसापासून उपचार सुरू असताना काही काळ त्यांनी प्रतिसाद दिला होता, पण सोमवारपासून उपचाराला त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे मंगळवारी दिनांक पंचवीस रोजी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी borgav व निपाणी मतदारसंघात पसरली. त्यामुळे पाटील यांच्यासह अरिहंत परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. रावसाहेब पाटील यांनी जैन समाजासह इतर समाजासाठी विविध क्षेत्रात मोठे काम केले होते. त्यांनी दक्षिण भारत जैन सभेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. आजपर्यंत समाजासाठी दक्षिण भारत जैन सभेच्या माध्यमातून भरीव काम केलं होतं. शैक्षणिक, धार्मिक, सहकार, कृषी क्षेत्रात त्यांनी मोलाचे योगदान दिले होते. याशिवाय अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून अरिहंत क्रेडिट सौहार्द संस्था, अरिहंत जवळी गिरणी, आर ए पाटील कॉन्व्हेंट प्राथमिक माध्यमिक शाळा, borgav P K P S, Arihant दूध डेअरी, अरिहंत शुगरच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिक, बेरोजगार, ऊस उत्पादक, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी भरीव कार्य केलं होतं. सर्वच राजकीय पक्षांच्या प्रमुखांशी त्यांचे घनिष्ठ संबंध होते. कोरोना, वादळी वारे, अतिवृष्टी आणि महापूर काळात संकटात सापडलेल्या नागरिकांना मोफत रुग्णवाहिका, घराचे छप्पर, जीवनावश्यक वस्तू देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली होती. अलीकडच्या काळात अरिहंत सौहार्द संस्था मल्टीस्टेट करून कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात शाखांचा विस्तार केला होता. यापूर्वीच ते लोकप्रतिनिधी बनले असते, पण राजकारण न करता समाजकारणाला त्यांनी महत्त्व दिलं. बेळगाव येथून त्यांचा मृतदेह दुपारी borgav येथे आणण्यात आला. त्यानंतर बोरगावमधील विविध मार्गावरून अंत्ययात्रा काढण्यात आली. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत अरिहंत मराठी शाळेजवळ जैन विधीनुसार अंत्यसंस्कार करण्यात आला. यावेळी युवा उद्योजक अभिनंदन पाटील यांनी पार्थिव देहाला भडाग्नी दिला. त्यांच्या मागे पत्नी, दोन मुले, मुलगी, सुना, नातवंडे, जावई असा परिवार आहे. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमार्गे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.